माझगाव उद्यमनगर येथे प्रथमच आयटीचा startup Annapurna tech source and go सोर्सच्या माध्यमातून करण्यात आला. याचं ग्रँड ओपनिंग शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, श्रीरंग मंजुनाथ आचार्य हळदीपूर, भिकाजी देव कानसे, माजी नगरसेविका ॲडव्होकेट पुष्पलता कोरगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. अन्नपूर्णा कोरगावकर व संतोष कानसे यांनी एकत्रित येत नवीन पाऊल टाकलं असून यामुळे सिंधुदुर्गातील युवकांसाठी IT सेक्टरचा मार्ग मोकळा झाला आहे, असं प्रतिपादन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. मान्यवरांच्या उपस्थितीत फीत कापून या कंपनीचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, अन्नपूर्णा कोरगावकर यांचे वडील श्रीरंग मंजुनाथ आचार्य, गोसोर्सचे CEO Santosh Kanse यांचे वडील भिकाजी कानसे, सावंतवाडीच्या माजी नगरसेविका ॲडव्होकेट पुष्पलता कोरगावकर, अन्नपूर्णा टेक सोर्सेसच्या CEO Annapurna Korgaonkar, गो सोर्सेसचे CEO Santosh Kanse, proprietor Aishwarya Korgaonkar, Dattaprasad Korgaonkar, Venkatesh Sheth Korgaonkar, Akhilesh Korgaonkar आदी उपस्थित होते.
अन्नपूर्णाताई कोरगावकर आणि आदरणीय श्री कानसे यांनी दोघांनी एकत्र येऊन हे नवीन पाऊल टाकलेलं आहे आणि त्याच्यामुळे IT सेक्टरचा मार्ग हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील युवकांना मोकळा झालेला आहे. BPOज हे जगभरामध्ये असतात आणि तुम्ही एका देशामध्ये राहून दुसऱ्या देशाला सेवा देऊ शकता. त्याच्यासाठी इंग्रजीवर थोडंसं प्रभुत्व यायला लागतं आणि त्याच्याचबरोबर कॉम्प्युटरची हाताळणी यायला लागते आणि त्याच्यामुळे अनेक वेळेला आपण एखाद्या कंप्लेंटसाठी फोन करतो, त्याला तो फोन कदाचित अमेरिकेतून सुद्धा असू शकतो, युरोपमधून असू शकतो आणि उत्तर देणारा मुलगा हा भारतामध्ये बसलेला असू शकतो. भारतामध्ये असलेल्या युवा शक्तीला नवीन दिशा देण्याची आवश्यकता आहे आणि त्या दृष्टीने एक अतिशय महत्त्वाचं असं पाऊल हे कानसे कुटुंबीय आणि कोरगावकर कुटुंबियांनी या ठिकाणी टाकलेलं आहे. दोघांनाही मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि ही केवळ सुरुवात आहे, हे केवळ एक छोटंसं रोपटं आहे, ह्याचा वटवृक्ष होऊन दे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.